Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
रिळे, तालुका शिराळा येथे आज उत्कर्ष आयुर्वेदिक मेडिकल अँड थेरपी सेंटरचा उद्घाटन समारंभ सोहळा पार पडला. सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे अध्यक्ष विराज नाईक व यशवंत ग्लुकोज कारखान्याचे अध्यक्ष रणधीर नाईक यांनी फीत कापून उद्घाटन केले. या निमित्ताने येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. उद्घाटन प्रसंगी BSL कंपनीचे सचिन उदगावे, डॉक्टर सुनील पाटील, मुबारक मुलानी, धनाजी कोतवाल, दिलीप गोरुले, दिलावर पठाण, सरपंच बाजीराव सपकाळ, माजी सरपंच मधुकर पाटील, पुनवतचे सरपंच नानासो शेळके, शिराळे खुर्दचे सरपंच किरण पाटील, अस्वलेवाडी सरपंच शंकर वाघ, रिळे तंटामुक्ती अध्यक्ष दीपक पाटील, उत्कर्ष आयुर्वेदिक मेडिकलचे मालक डॉक्टर अनिल खोत, डॉक्टर उत्तम खोत, लक्ष्मण खोत, रिळेचे पोलीस पाटील डॉक्टर सुधीर पवार, अभिनंदन खोत, पुनवतचे पोलीस पाटील बाबासो वरेकर, अशोक खोत, बाळासो गायकवाड आदी उपस्थित होते.